जालना महानगरपालिकेचा टॅक्स वाढण्याला अर्जुन खोतकर जबाबदार, काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा निवासस्थानावरून केला आरोप. म्हणून महानगरपालिका होण्याला विरोध करत होतो गोरंट्याल. जालना महानगरपालिकेचा टॅक्स वाढण्याला अर्जुन खोतकर जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. आज दिनांक नऊ रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास कीर्ती सुधा नगर येथील ते आपल्या निवासस्थानावर माध्यमांशी बोलत होते. मागच्या काही दिवसांपासून महानगरपालिका क्षेत्रातील व्यापाऱ्यांकडून टॅक्स वसूल करत आहेत, मात्र तो टॅक्स पहिल्यापेक्षा जास्त येत असल्यानं व्यापारी त्रस्त झाले. त्यामुळे मी नगरपालिकेची महानगरपालिका होण्याला विरोध करत होतो, असं गोरंट्याल यांनी म्हटलंय. त्याचबरोबर भविष्यातही चारपट टॅक्स वाढणार असून याचा संपूर्ण दोष हा खोतकरांचा जातो, असं गोरंट्याल यांनी म्हटलंय.
बघा, काल पण आले होते, काही सक्त वसुलीचा कार्यक्रम महानगरपालिकाचे लोक करतात आणि मी त्या संबंधित त्या राजपूत मॅडमला सांगितलं की बाबा, लोकांशी बोलून तुम्ही लोक टॅक्स द्यायला तयार आहे, पण कन्व्हिन्स करा. आणि आज ते अर्जुन खोतकरकडे पण गेले आणि उलटा त्याने माझ्या आमच्यावर आरोप लावला की टॅक्स याच्यामुळे वाढलं म्हणून. मी नागरिकांना एक सांगतो की महानगरपालिका झाल्यानंतर टॅक्स अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढतो, म्हणून मी नागरपालिका महानगरपालिकेचा नेहमी विरोध करतोय. आता नवीन असेसमेंट चालू आहे आणि नवीन असेसमेंटमध्ये आता चार पट किंवा पाच पटपेक्षा जास्त टॅक्स लागणार आहे आणि हे टॅक्स वाढले तुम्ही अफोर्ड करू शकत नाही, म्हणून मी नगरपालिकाच पाहिजे म्हणतो.
ये काम तो हमारे बचपन में हुआ था, लेकिन अभी भी बचपन में हमें इंतजार करना पड़ रहा है.
पण दुर्दैवाने या खोतकरने महानगरपालिका केली.
तो इसलिए हम कहते हैं कि जल्द से जल्द हमारा निवेदन लो और हमारा काम करो, नहीं तो इसका जो रूप होगा यह बहुत विकट होगा.
आता पुढच्या वर्षी हे भयंकर टॅक्स येईल, तुम्ही बेअर करू शकत नाही आणि याचा संपूर्ण दोष कोण असेल तर अर्जुन खोतकर आहे.
नंतर असं म्हणायचं की महानगरपालिका वाढल्यामुळे टॅक्स वाढले.
महानगरपालिका झाल्यानंतर त्याचे नॉर्म्स वेगळे असतात टॅक्सचे, म्हणजे त्यांना असा पुन्हा मुंबईत सारख्या त्यांना जे टॅक्सेस वसूल करतात त्या प्रकारे ते टॅक्स वसूल करतात. नगरपालिकाचं काय, नगरपालिकेचे नॉर्म्स वेगळे असतात. या बाबाला तर नगरपालिका काही कळतच नाही आणि काही झाला तो चांगला झाला तर मी केलं, वाईट झाला तो गोरंट्यालने केला. पण पुढच्या वर्षी जे टॅक्स येईल महानगरपालिकाचा किती पटीने जास्त येईल आणि त्याचा आरोप कोणी असेल तर त्याचा कोणी ते त्यांनी केलं तर हा अर्जुन खोतकरने केलेला आहे.
मॅडम आरेरावीची भाषा करतात व्यापाऱ्यासोबत.
हो, मी काल बोललो ना मॅडमला, सांगून सांगितलं काही सामान जप्ती वगैरे हे ते एकशे वीस कोटी रुपये किंवा दोनशे वीस कोटी रुपये काही थकबाकी आठ आठ दहा हजार वर्षांनी. टॅक्स असं असतो की प्रत्येक चार वर्षानंतर ते चार किंवा तीन पाच वर्षानंतर टॅक्सचं रिन्युअल असतात. त्या रिन्युअल नंतर त्यात कमिटी असतात. त्या कमिटीमध्ये नगर परिषदचा सी ओ, नगराध्यक्ष आणि नगर परिषद सेक्रेटरी, सिनियर सिटीजन आणि एस डी एम असे चार लोक असून त्याचं हेअरिंग घेतात आणि जिथं जास्त लागला तिथं कमी करतात.
पण काही लोक त्या हेरिंगमध्ये जातच नाही आणि एकदा हेरिंग संपल्यानंतर मग त्याला काही चान्स नसतो ना हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, कोणत्याही प्रकारचं त्यांचंच नाही. आणि ठीक आहे, नगरपालिकेचा टॅक्स एवढा लागला असेल, पण महानगरपालिकेचा आता तुम्हाला लागेल येणाऱ्या वर्षी, तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की महानगरपालिकामुळे तुमचा आर्थिक सोर्सेस केवढा खतम करण्याचा प्रयत्न या महानगरपालिका करून या खोतकरने केलेला आहे.